Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा आदिवासी समाजात वाघ देवतेच्या पूजेसह धिंडवाडीची परंपरा कायम. डोंगरदऱ्यातील निसर्गपूजक आदिवासी समाज आजही आपली संस्कृती, परंपरा आणि रूढी जपून ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. या आदिवासी समाजाचा मुख्य व्यवसाय शेती, शेतमजुरी आणि पशुपालन हा असून गाई, गुरे, शेळ्या हे त्यांच्या उपजीविकेचे महत्त्वाचे साधन आहे. आदिवासी समाजात गाईगुरांना लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. प्रत्येक वर्षी वसुबारसच्या दिवशी आदिवासी समाजात वाघबारस साजरी केली जाते. या दिवशी सर्वप्रथम वाघदेवतेची पूजा केली जाते आणि नंतर गाईगुरांची पूजा करून त्यांना तुपाचा दिवा दाखविला जातो. या पूजेमागील उद्देश म्हणजे जंगलातील हिंस्त्र पशुपासून गाईगुरांचे रक्षण व्हावे हा आहे. दिवाळीची सुरुवातच आदिवासी समाजात वाघदेवतेच्या पूजेनं होते. दिवाळीच्या 5 दिवस आधीपासूनच आदिवासी बांधवांची दिवाळी साजरी होऊ लागते. गावातील गुराखी एकत्र येऊन भोपळ्यातून तयार केलेल्या तेलाच्या दिव्याला मोळ व झेंडूच्या फुलांनी सजवतात. या दिवाला धिंडवाडीचा दिवा म्हटले जाते. नंतर हे गुराखी गावागावात, शहरी भागातील घराघरात जाऊन धिंडवाडीची गाणी गातात. ते घरात व गोठ्यात जाऊन गोमूत्र शिंपडून पवित्र करतात आणि धिंडवाडीचा दिवा ओवाळतात. यावेळी महिला दिव्याला तेल वाहतात, तसेच गुराख्यांना भात, नागली, तांदूळ आणि अन्नधान्य देतात. अलीकडील काळात फराळ व रोख पैसे देण्याची प्रथा देखील आहे. धिंडवाडी मागण्याचा उद्देश म्हणजे लक्ष्मीची कृपा लाभावी, सुखसमृद्धी यावी आणि पूर्वजांची परंपरा अबाधित राहावी हा आहे. आजही शहरात स्थलांतरित झालेल्या अनेक आदिवासी बांधवांनी ही परंपरा जोपासली आहे. दिवाळी संपल्यानंतर या गुराख्यांकडून एकत्रित केलेले धान्य व तेल वापरून सर्वजण मिळून वनभोजन करतात. आदिवासी समाजाची ही धिंडवाडी परंपरा केवळ श्रद्धेचे प्रतीक नसून निसर्ग, संस्कृती आणि सामूहिक ऐक्याचे दर्शन घडविणारी आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
दिवाळी हा एक प्रकार जो आहे तो दीपावली म्हणजे दिवाळी म्हणतो आपण त्याला. दिवाळी आदिवासीमध्ये दिवाळी हा शब्द महत्त्वाचा. दिवाळीमध्येच हा प्रकार फार पूर्वापारपासून चालू आहे. आदिवासीचा एक म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात राहणारा आदिवासी समाज जो आहे तो प्रत्येक भागात नाही पृथ्वीवर जिथं जिथं असेल तो ही अशी परंपरा पाळत आहे. धिंडवाळी म्हणाल तुम्ही, आता धिंडवाळी का पाळतात? ही धिंडवाळी एक दिवाळीचे 5 दिवस वसुबारसपासून, त्याला आपण वाघबारसा म्हणतो. वाघबारसाच्या दिवसापासून 5 दिवस दीपावलीला ह्या दिवशी जागरण हा एक प्रकार असतो. जागरण रात्रीच्या जागरणामध्ये मूर्ती जागरण करून घरोघरी एक ही दिंडवाळी, ही दिवटी जी आहे, दिवटी म्हणतो त्याला, आम्ही दिंडवाळी म्हणतो आमच्या आधी.
ते कशापासून बनवतात, कशा असते?
ही दिंडवाळी एक याला मोळ खुंड्या म्हणतो आपण. मोळ खुंड्याची दिंडवाळी म्हणजे मोळाच्या याच्यापासून बनवली जाते. हा एक हा काय म्हणतो याला, हा
नाही,
भोपळ्याचा हा एक हे असतो, त्याला खोल भाग करून त्याला मोळाचं विणून आणि हे जरा सजवलेले असते. हा दीपक त्याच्यामध्ये लावून घरोघरी आपण फिरून त्या गाईच्या गोठ्यामध्ये आपलं लक्ष्मीला पूजन करून ओवाळतो.
सगळ्या असं गावात प्रत्येक ठिकाणी ही आज त्यातल्या त्यात आजचा एक महत्त्वाचा दिवस असा का उद्या लक्ष्मीपूजन आहे आणि आज रात्रभर ही जागरण करायची असते करतो आम्ही. सकाळी अगदी गाई गुरं हे म्हणजे रानात चरायला निघताना सकाळच्या दिवस उगण्याच्या बेतात जेव्हा गुरं रानात जातात तोपर्यंत.
आधी तर मग शहरातल्या लोकांना कळण्यासाठी जर थोडंसं थोडक्यातच पण म्हणजे प्रकार कधीपासून का आणि हेतू काय?
हा आपली परंपरा फार जुनी आहे तशी. आता शहरात मागण्याचा उद्देश म्हणजे तसं हा हे काही त्याच्यात असं ओवाळणी म्हणतो आपण त्याला, काही कलेक्शन गोळा करणं असा काही हेतू नसतो. पण जी बरीचशी मंडळी आता खेड्याकडून शहराकडे नोकरीच्या उद्देशाने अशा निमित्ताने जी लोकं इकडे राहण्याच्या स्थायिक झाले, वास्तव्याला आले, मग ती परंपरा जोपासण्यासाठी आम्ही पण एक प्रयत्न करतो आहे. ही परंपरा अबाधित राहावी, पुढच्या पिढीला ती ज्ञात व्हावी, त्यांच्यापर्यंत जावी, हा हेतू फक्त त्याच्या पाठीमागचा आहे. म्हणून आम्ही पण अगदी शहरात सगळे घरोघरी फिरून आणि ही परंपरा जागृत ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.